पाहू दे मला इकडं बघ. नमस्कार मित्रांनो, हे बघा, हे आपल्या इकडे कंपाऊंडमध्ये, इकडे दाखव, ह्या जाळीच्या कंपाऊंडमध्ये, ही जाळी आहे ना, ह्या जाळीच्या कंपाऊंडमध्ये हे दोन पक्षी आले आहेत आपले. इकडे दाखव. हे बघा, हे दोन पक्षी. तर हे पक्षी कोणते आहेत हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा मित्रांनो. हे नरमादी आहे. हे बघा, किती सुंदर आहेत बघा. हे शेतकरी भावांनो, तुम्ही सांगा हे पक्षी कोणते आहेत, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. यांना कंपाऊंडच्या बाहेर जाताच येत नव्हतं म्हणून आम्ही धरले यांना. आता आपण सुटका करणार यांची. बिचारे मुख्य पक्षी आहेत, यांना धरलं आपण, पण यांना सोडून देणार आहोत.
जवळ घ्या आता दोन्ही पण.
हे बघा, किती सुंदर नर मादी आहेत मित्रांनो. त्यांना वाटतं आता काय करता काय नाही. तर हे बघा मित्रांनो, आपण त्यांना लगेच सोडून देऊ आता तुमच्यासमोर. हे बघा इकडं, हे बघा, त्यांची सुटका करून देऊ लगेच. सोडू.
खाली ठेवा.
हे बघा, हे बघा, गेली,
गेले कवाशी गेले.
सोडून दिलं बिचाऱ्यांना. आपल्याला त्यांचं काही पाप घ्यायचं नव्हतं, नाहीतर जर दुसऱ्या जर कोणाच्या हातात गेला असतं तर त्यांनी ते काही केलं असतं, पण आपल्याला पाप घ्यायचं नव्हतं त्यांचं बिचारायचं. ते चुकून या कंपाऊंडमध्ये आले, गुंतले गेले जाळ्यामध्ये. पण त्यांचा विचार ज्यावेळेस धरलं मी त्यांना, त्यावेळेस धाकधूक धाकधूक करू लागलो की आता काय होतं काय नाही. अगं शेवटी त्यांना पण धाका असतो जीवाचा. पण अशा मुख्य प्राण्यांना, हे पक्ष्यांना
धरू नका.
धरलं तरी तर त्यांची काही हानी करू नका, त्यांना बिचाऱ्यांना सोडून द्या,
हे पाप आहे.
कारण की ते खूप मोठं पाप असतं मित्रांनो. त्याच्यामुळं असा पाप आपल्या हातून घडू नये. एवढं हा व्हिडिओ म्हणजे एक ते इथं असल्यामुळं मी शेळ्या घेऊन आलो आणि ते इथं होते दोन, म्हणून सहज धरले आणि तुम्हाला दाखवले.
जीव वाचवण्यासाठी.
फक्त तुम्हाला आता तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की हे पक्षी कोणते होते. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. कमेंट नक्की करा मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा.
काळ तोंड निघू राहिलं थोडं मागं. हां, आता बोल.
चला तर भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान मित्रांनो. कर.